सांगा, हिंदुत्वाच्या नावावर तुम्ही वोटिंग मार मागता आणि तुम्हाला ईदीच्या वक्ती त्यांचा जो शिरखुर्मा आवडतो हिंदुत्वाचा, भाजपवाले शिरखुर्मा खायला जाता, तुम्ही तो हिरवा झेंडा हाती घेता तेव्हा तुमचं हिंदुत्व कुठे जाते?
बरं, त्यांनी म्हटलेलं आहे की क- बटेंगे या तो कटेंगे.
अरे बटेंगे कटेंगे तुम्हीच तर वाटलं, तुम्ही वाटलं ना आम्हाला. आता राज साहेबांनी काय म्हटलं होतं? हा जुमला काय जुमला, मला सांगा, हा जुमला करताना तुम्ही कटेंगे तो बटेंगे, मला सांगा आजपर्यंत सर्वात शांत सर्वात शांत तेल्हारा तालुका आहे. आजपर्यंत हिंदू मुस्लिम दंगल झाली नाही इथं, केव्हा झाली? झालीच नाही.
इशू कधीपासून चालू झालेला आहे? एकोणीसशे चौदा पासून चालू झाले. याच्या पहिले हिंदू मुस्लिम होतं काय? नव्हतं. मोदी आले त्यापासून हिंदू मुस्लिमचा हा मुद्दा चालू आहे. आम्ही हिंदू आणि सत्तर वर्ष काँग्रेसनं राज्य केलं तर हिंदू मुस्लिम होतं काय? हे काय इश्यू लावून राहिले तुम्ही लोक?
बरं, तुम्हाला कुठला आमदार आवडेल?
तुम्हाला स्थानिक पाहिजे.
तुम्हाला?
आम्हाला वंचितचा पाहिजे.
तुम्हाला काय पाहिजे?
स्थानिक आमदार.
तुम्हाला?
स्थानिक पाहिजे.
स्थानिकच हवा आहे.
वीस वर्ष अकोला जिल्हा हा येईन चुल्यात घातला. या कोणा
काय पाहिजे?
जवान पाहिजे आम्हाला आमदार, कोणी असो, कोणीही पक्षाचा असो, फक्त जवान पाहिजे.
वंचितचा पाहिजे. विजय बोडखे, दीपक बोडखे.
दीपक बोडखेच पाहिजे.
हो, जवान आहे, युवक आहे तो.
अच्छा.
हो, सगळे जण टिकते तो.
सगळे काय काम केले दादा?
हो, सगळे जण.